तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आजच्या लोणंद मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेज्या नक्की कोणत्या गटात पाहिला, पायरा कोण होता आणि नक्की काय झालं. तर हेच अपडेट घेऊन व्हिडिओ घेऊन आलो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक एक मे दोन हजार पंचवीस आज लोणंद येथे भव्य कालभैरवनाथ केसरी हे मैदान पार पडत आहे. तर हे मैदान ओपनचं आहे आणि ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला एक लाख रुपये, द्वितीयाला एकाहत्तर हजार रुपये, तृतीयाला एकावन्न हजार रुपये, चतुर्थाला एकतीस हजार रुपये, पंचमीला एकवीस हजार रुपये, सहाव्याला अकरा हजार रुपये, सातव्याला अकरा हजार रुपये अशी बक्षीस आहे. आणि ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला एस टी सीला या यूट्यूब चॅनल पाहायला मिळत आहे. तर ह्या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेजा देखील आला आहे आणि तेजाचा पैरा आज राजासोबत आहे. तर तेजा आणि राजा आपल्याला गट क्रमांक अठरामध्ये पळताना दिसले. तर ह्या तर ह्या गटामध्ये तेजा आणि राजाने सुट्टा गट पास केला आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरले. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.